शेतकऱ्यांसाठी आत्ताची सर्वात मोठी बातमी, शेवटची संधी आहे पीक विम्याची लाभ घेण्यासाठी. तर pik vima ज्या शेतकऱ्यांचा मिळाला नाही तर त्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. तसेच एक दुःखद खूप खबर, पंचवीस टक्के अग्रिम pik vima या शेतकऱ्यांना आता मिळणार नाही. विधानसभेत याचे केले म्हणू शकतो व्यक्त. तर आता यंदा नियम आणि निकषात बदल करून शेतकऱ्यांना मदत दिली जात आहे. तर यावर्षी पंचवीस टक्के अग्रिम pik vima दोन हजार दोनशे सहा कोटी रुपयांची विमा भरपाई शेतकऱ्यांना वितरित केली जाणार जात आहे. तर विमा भरपाईमध्ये अचूकता याकरिता राज्यातील बावीस हजार ग्रामपंचायतीवर वॉटर गेज बसविले जाणार आहेत. आता जवळपास सर्व जिल्ह्यात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम देण्याची प्रक्रियासुद्धा सुरू झालेली आहे. येत्या आठवड्यात भरात भारतात अग्रिम रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे. तसेच जळगाव जिल्ह्यातील केळी पीक विमापोटी अठ्ठेचाळीस कोटी छप्पन लाख रुपये नुकसान भरपाई मंजूर सुद्धा करण्यात आलेली आहे. तर लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची ही रक्कम जमा केली जाणार आहे. व तसेच असे कृषी मंत्री यांनी मंगळवारी म्हणजेच एकोणीस डिसेंबर रोजी विधान परिषदेत सांगितले आहे. तर शेतकऱ्याच्या प्रश्नावर गेल्या आठवड्यात झालेल्या चर्चेचा निदानसुद्धा करताना ते बोलत होते. तर एका शेतकऱ्याला त्रेपन्न रुपये विमा मिळाला असा मुद्दा मांडण्यात आला. या शेतकऱ्यांना झिरो पॉईंट आठ आर जमिनीवरील कापूस नुकसानीपोटी डिसेंबर दोन हजार चोवीसला एक हजार चारशे एकोणतीस व सोयाबीनला त्रेपन्न रुपये याप्रमाणे एक हजार चारशे बहात्तर रुपये मिळाले. यवतमाळमध्ये चार लाख अठ्ठावीस हजार सूचनापात्र, चार लाख वीस हजार सर्वेक्षण पूर्ण झाले व दोन लाख चाळीस हजार शेतकऱ्यांना एकशे पासष्ट कोटी नुकसान भरपाईसुद्धा करण्यात आलेली आहे. व चार वर्षात एक हजार एकशे एकोणचाळीस कोटी आणि या वर्षी फक्त अग्रिमची जवळपास दोन हजार दोनशे सहा कोटी रुपये अग्रिम रक्कम मंजूर झाली आहे. त्यापैकी एक हजार सातशे पंच्याहत्तर कोटी वितरित आणि उर्वरित झाले झाले असून उर्वरित चारशे एकसष्ट कोटी आठवडाभरात देण्यात येणार आहे. तर भरपाईसाठी पासष्ट एम एमपेक्षा अधिक पाऊस व एकवीस दिवस पावसाचा खंड ट्रिगर वापरला जात जात आहे. परंतु ते वापरले जात असते तर दोन हजार मंडळांना पीक विम्याचा लागू झाला नसता तर चारशे मंडळच पात्र ठरले असते. मात्र सरकारने इतर इंडिकेटर वापरले आणि शेतकऱ्यांना लाभ मिळवून दिला. सात वर्ष सात मंडळाचेच अपील केंद्राकडे गेले आहेत व त्याचप्रमाणे उर्वरित अपील फेटाळले आले. या वर्षी रब्बी हंगामात शेतकऱ्यांना विमा हिशापोटी एक हजार पाचशे पन्नास कोटी रुपये सरकारने भरले आहेत. त्यामुळे रब्बीत आजपर्यंत एकाहत्तर लाख अर्ज विमा संरक्षणासाठी प्राप्त झाले. गेल्या वर्षी ही संख्या केवळ सात लाख होती, तर आता चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस कोटींची गुंतवणूक राज्यात झाली आहे. यात एकट्या कृषीचीच वाट वाट म्हणजेच पंधरा हजार कोटींचा आहे. नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात मान्सूनोत्तर पाऊस झाला, त्याबाधित झालेल्या बेचाळीसपैकी एकतीस जिल्ह्यात पंचनामे करून नऊ लाख पंच्याहत्तर हजार हेक्टर क्षेत्र बाधित झाल्याचे समोर आले आहे. व त्याचप्रमाणे दोन हजार कोटींची निधी लागणार आहे. यंदा राज्यात नव्वद टक्के पाऊस पडला. जानेवारी ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या काळातील नुकसान भरपाईपोटी एक हजार एकशे सात कोटी वितरित करण्यात ये करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर यातील तीनशे कोटी वाटप सुरू झाले.
उर्वरित निधींचे वाटप प्रगतीपथावर आहे. म्हणजेच येत्या आठवड्याभरात उर्वरित सर्व शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम pik vima वाटप केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अग्रिम पीक विम्याचे वाटपसुद्धा होणार आहे. तर माहिती कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.